आता बघ बरं, गोल गोल फिरतंय का? नमस्कार मंडळी, नमस्कार. कुठं येते का ग आवाज दिले? VM म्हणते जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. आवाज येते का दादा? आवाज येत नव्हता मग, रेंजच नव्हती म्हणून डबल चालू केली लाईव्ह बंद करून. मोहन दादा, आवाज येते का आता? काय झालं ताई म्हणतात. रेंज नव्हती दादा, रेंज नव्हती म्हणून बाहेर हॉलमध्ये येऊन बसले आता. येतंय का आवाज? मयुरी पवार, जेवण झालं का नाना नानी? हो झालं ताई जेवण. आवाज येतोय का तेवढं सांगा, का तर मग रेंजच नव्हती. हो येतो आवाज, धन्यवाद धन्यवाद. मध्ये तर रेंजच येईना झाली म्हणून बाहेर येऊन बसले, खिडक्याही उघडून बसले, जरा आली तर आली. म्हणलं रेंज घोळ घालती काही की. मयुरी पवार म्हणतात येते आता, बोला बोला येतो. बर बर बर, बोलते बोलते.
येतोय आवाज मम्मी.
हा दादा, मग लाईक केलेलं वेगळंच होतं, आता डबल लाईक करावं लागेल. डबल लाईव्ह चालू केली, मगाची कट केली आणि आता डबल चालू केली. नाना यायला लागले तर आता जवळ आलेत, येतात 5 मिनिटात येतील आता. आंदुरेपर्यंत आलो म्हणले. आंदुरा इथून जवळ आहे आम्हाला, 5-6 किलोमीटर असेल. मोहन दादा म्हणते बरं झालं, मला वाटलं लाईव्ह बंद केला का. नाही लाईव्ह बंद नाही, म्हणलं इकडं हॉलमध्ये येईल रेंज म्हणून इथं येऊन बसले. तर आता रेंज फुल आली, आता मध्ये बी येईल वाटते, पण मध्ये गेलं की अजून बंद झाले तर म्हणून काय बाहेरच बसते आपलं. वैभव दादा म्हणते जेवण झालं का नाना नानी? हो झालं दादा, झालं जेवण.
बरेच जण आलेत, फक्त एक लाईक आहे बरं का आताशी. दुसरी केली कोणीतरी. लाईक करा दादा नो. सचिन दादा म्हणतात हाय. मोहन दादा म्हणते 2 नंबरला लाईक डन, धन्यवाद. सचिन दादा म्हणतात हाय. पिंटू बाबर, आज गौरीसाठी काय काय बनवलं ताई तुम्ही सांगा. आज अनारसे आणि लाडू बनवलेत बघा तेवढे. आता काठीशेव राहिली तेवढी, बाकीचं झाले. बालुशाही झाली, करंजा झाल्यात, अजून काय असते हो, शंकरपाळी झाली. <laughs> आज लाडू आणि अनारसे बी झाले. आता फक्त काठी शेव राहिली, आता उद्या सकाळी करायची. जय भीम जय भीम म्हणते दादा सार्थक SK. जय भीम दादा. मोनाली चौधरी म्हणतात नमस्कार ताई, नमस्कार. रुकमोदीन शेख म्हणते काय म्हणतात की. मोहन दादा म्हणते दादा कुठे आहेत? येईलेत येईलेत दादा, येईलेत आता जवळ आले, येतील 5-10 मिनिटात. 10 मिनिटं नाही, 5 मिनिटात येतील आता. मयुरी पवार, अनारसेचा वास लय होता ताई. होय, या की मग खायला. <laughs> पिंटू बाबर म्हणते टोमॅटो तोडले का नाही? काल म्हणाला होता टोमॅटो तोडायचे, ते किती निघाला? 9 कॅरेट निघाले, 9. आता थोडे थोडेच आहेत, पण सगळ्या ह्याच्यात नातात हिंडावं लागतंय की थोडी. 9 कॅरेट निघाले. अनुजा ताई म्हणतात कसे केले अनारसे? तांदूळ भिजू घातले आणि 5-6 दिवस भिजू दिले, पुन्हा पाण्यातून बाहेर काढले, थोडे सुकले की वाटले, त्याच्यात गुळ घातला, काही थोड्यात साखर घातली आणि केले. <laughs> जय भीम सूरज कुमार, जय भीम दादा. नारायण होटे ताई तुमच्या तिकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे लय जोरात पाऊस चालू आहे. आमच्याकडे नाही दादा पाऊस, रात्रीपासून पाऊस नाही आमच्याकडे. रात्री 5-6 वाजता जी उघडला ती पुन्हा आलाच नाही. प्रमोद दादा काय म्हणतात, घुबरुडा खाल्ला का तुम्ही? म्हणजे जनार्दन दादा म्हणते ताई 9 नंबरला लाईक केलं, धन्यवाद दादा. रामनाथ सानप म्हणतात हाय. नामदेव जाधव 10 नंबरला लाईक केलं ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद. मोहन दादा म्हणते टमाटे काय भाव गेले? आता आज काढलेले उद्या जातील. परवा दिवशी काढलेले काल 330 रुपयाला एक कॅरेट गेलं. त्यातले 30 रुपये तर कमिशनच जाते, 300 रुपये आपल्याला म्हणायचं, 300 रुपये भाडं जाते शेतातून आणायला. पूजाताई म्हणते आता 5-6 दिवस भिजवल्यावर वास येत नाही का? नाही येत ताई, रोजच्या रोज धुवून काढावं लागते त्याला पाणी. रोज धुवून पाणी काढल्यावर नाही वास येत. आणि चांगले तांदूळ भिजल्याशिवाय अनारसे चांगले होत नाहीत. अक्का वहिनी कुठून आहे तुम्ही? कळंबून आहेत, कळंबून. जनार्दन वाळसकर ताई, नाना कुठे गेले? यायलेत दादा, यायलेत, 5 मिनिटात येतील आता. आंदुऱ्यापर्यंत आलो होतो म्हणले, आता येतील. मीनाक्षी रामकृष्ण हरी ताई, काय चाललंय? झालं का जेवण? हो झालं ताई, झालं जेवण. सत्यभामा ताई म्हणतात, नानी गुळाचे अनारसे कसे बनवता थोडं सांगा. साखरेच्या ऐवजी गुळ टाकायचा, दुसरं काय करायचं नाही. जरा कमी टाकावं लागते, पण कमी म्हणजे प्रमाणच आता ती. रोशन दादा म्हणतात वहिनी नमस्कार. नमस्कार. नवनाथ दादा म्हणते शेती परवडती का? परवडती, परवडल्याशिवाय करते का कोण? गेम गेम श्री लाईव्ह का काय? ताई काय चाललंय? काय नाही दादा, छान आहे. पिंटू बाबा म्हणते आता टोमॅटो लावले तर ताई चालते का? काय माहिती दादा, आम्हीच पहिल्यांदा लावलं होतं, आम्ही तुम्हाला काय ज्ञान सांगणार. <laughs> आम्हीच ह्यावेळेस पहिल्यांदा टोमॅटो लावले होते, आम्ही बी नसताव करीत. मारुती चौरे म्हणतात हाय. मयुरी पवार, नाना नानी तुमचा पत्ता सांगा, भेटायला येऊ. कळंब, कळंब, <laughs> धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. तिथं आलं की शिवाजी चौकात नुसतं तुम्ही तिथल्या कोणाला आसपासच्या दुकानदाराला नाव विचारलं तर ते तुम्हाला घर दाखवीत येतील. जनार्दन दादा म्हणतात मी नाना आल्यावर येतो. अहो या की, आता येतात नाना. <laughs> जय महाराष्ट्र. आता गावच्या बायका पण बाहेर पडायला लागल्या तर यूट्यूबवर यायला लागले. मग काय प्रॉब्लेम आहे दादा यूट्यूबवर यायला? म्हणजे आता बाया पंतप्रधान काय म्हणायचं होतं मला, ती द्रौपदी मुर्मू काय आहे हो, तेवढं वेळ माझ्या मला तर अक्कल नाही, पण त्या बाया व्हायला लागल्या एवढ्या एवढ्या, आमच्यासारख्याला यूट्यूबवर बी यायचं नाही का? मनीषा ताई म्हणतात हाय ताई, हाय. नंदकुमार दादा म्हणते धन्यरंकारजी, धन्यरंकारजी. अनुजा ताई म्हणतात काय काय फराळाचं केलं? सगळं झालंय, आता काठीशेव राहिली. <laughs> सविता सर्वदे म्हणतात धन्यरंकारजी माताजी, धन्यरंकारजी देवा. मारुती चौरे म्हणते 14 नंबर लाईक डन ताई साहेब, धन्यवाद धन्यवाद. अजून जर कोण पहिल्यांदा जर लाईव्हला आला असेल या शेतकरी जोडीच्या, शेतकरी जोडी आता 5 मिनिटात येईल तर बाहेर गेलेले होते, पण पहिल्यांदा जर कोण लाईव्हला आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शेतकरी जोडीला सहकार्य करा. लाईव्ह संपल्यानंतर जाऊन बघा बी शेतकरी जोडी चॅनलमध्ये नेमकं काय आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आज मध्ये रेंज नाही म्हणून बाहेर येऊन बसले तर अवघड होतंय हो. तर मध्ये आता आली असेल रेंज फुल, 5 काड्या आल्यात.
ताई नाना असल्यावर मजा येते. येईल तो नाना, येते 5 मिनिटात येतात नाना. ज्योतिताई घुले, रामकृष्ण ताई, मी आळंदी देवाची पुणे येथून बोलते. धन्यवाद धन्यवाद. आळंदीला भरपूर पाहुणे आहेत आमचे. पूजा शिंदे, हाय काकू, हाय. जनार्दन दादा म्हणतात नानाला काय काम होतं? काय काम काढतात की बघा, अचानकच कुठंतरी जाते तर. मग आता मी फोन केला तर म्हणले आलोच 5 मिनिटात, जवळ आलोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. जर लाईव्हला जर सध्या कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब बी करा आणि मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक बी करा. संतोष सावंत म्हणतात हाय ताई, हाय दादा. मयुरी चौरे म्हणते जातो ताई, धन्यवाद. मयुरी मारुती चौरे होय. बालू निंबाळकर हाय, हाय दादा. विशाल माने, झालं का जेवण काकी? ना झालं जेवण. <laughs> काय म्हणायचं बी कळलं ना मला. झालं जेवण झालं. अनुजा ताई म्हणते आता काठी चकली कशी करता? चकली होय, भाजणी करून. तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, पोहे, थोडा शाबू, त्याच्यात जिरी ओवा कुटताना टाकून आणत असते. अजून केली नाही, आता उद्या करायची. विमान चालवतात बाया, आपण यूट्यूबवर पण नाही का यायचं? होय की. ज्योतिताई म्हणतात 4-5 दिवसापासून मी तुमचे व्हिडिओ बघते, पूर्ण शेती करून जीवनाचा आनंद खूपच भारी घेताय तुम्ही, छान वाटतं मला. धन्यवाद ताई, धन्यवाद. निर्जला ताई म्हणतात हाय ताई, हाय. विशाल माने, ओळखलं का नाही? ओळखलं की, ओळखलं दीपा, ओळखलं. मोहन दादा म्हणते ताई अनारसे पाठवा मला. कसे पाठवायचे आता? नाना आले बघा. जनार्दन दादा गेले का आहेत? नाना आले. आकाश दादा म्हणतात हाय. बबन दादा जायचं. आकाश दादा म्हणतात पाऊस आहे का तिकडे? नाही पाऊस. आले बघा नाना. हिंडून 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 आले बघा कुठून.
नमस्कार मंडळी.
रेंज नव्हती घरात म्हणून मी बाहेर येऊन बसले.
बर.
मंडळी, कोणी जर चॅनलवर लाईव्हला जर नवीन असेल तर ह्या शेतकरी जोडीला सहकार्य करा चॅनलला सबस्क्राईब करून, आणि एकदा शेतकरी जोडी चॅनलवर जाऊन पण बघत जावा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडतील याची गॅरंटी. का नाही हो नाना?
बघत जा की मंडळी जाऊन,
सबस्क्राईब बी करीत जावा की,
लाईक बी करा.
आनंदी कदम म्हणते ताई तुमच्या अनारसे खूप छान झाले होते. छानच होते अनारसे, बिघडत नाहीत कधी.
सर्दी होती काय?
होईल आता, पावसात भिजून भिजून टमाटे तोडलेत. ताई, अनारसे कधी बिघडत नाहीत माझे, कधीच नाही. माझ्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या कधी बिघडत नाहीत, ठरलेल्या असतात. बालुशाही, अनारसे, कुरवड्या, म्हणजे ज्या लोकांना अवघड वाटतात का नाही, ती माझं कधी बिघडत नाही. <laughs> मंडळी, बरेच जण आलेत बरं का लाईव्हला. या शेतकरी जोडीला सहकार्य करा सबस्क्राईब करून आणि मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करीत चला.
लाईक करा मंडळी, लाईक करा, लाईक. थोडा मोबाईल उजवा हातावर.
चंदू दादा म्हणतात हाय. मोहन दादा म्हणतात नमस्ते दादा, कुठं फिरता?
नमस्ते, काम होतं, गेलतो मित्राबरोबर बाहेर.
जनार्दन दादा म्हणते ताई लाईव्हला येत म्हणजे काय वाईट आहे ताई, धाराशिवच्या ताई पण लाईव्हला असतात.
बर बर बर, धन्यवाद.
काही वाईट नाही हो, पण ज्याची त्याची दृष्टी असते.
हा, बस बस बस, त्यात काय विषय नाही.
म्हणतर म्हणते नजर बदलो नजारे बदलेंगे, खुद को बदलो हजारो बदलेंगे.
हजारो बदलेंगे.
मग गरज स्वतःला बदलायचे, पण नाही दुसरे माणसाचं काय चालू आहे सध्या, दुसऱ्यालाच नुसतं बदलाय बसलेत, आपलं कसं काय असं ना तिकडं. असं जाऊ दे, द्या सांग त्यांना सोडून. आकाश दादा म्हणते ताई तुम्ही कुठे राहता?
कळंब, धाराशिव जिल्हा.
बबन दादा म्हणते नमस्कार दाजी ताई.
नमस्कार नमस्कार भुवनजी.
मंडळी, बरेच जण लाईव्हला नवीन असतील, आता सध्या बरेच जण जुडलेले दिसायलेत. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या शेतकरी जोडी चॅनलला सहकार्य करा.
सहकार्य करा.
मयुरी पवार म्हणतात लक्ष नाही द्यायचं नानी. नाही ना, नाही लक्ष द्यायचं.
खरंय की, खरंय खरंय मयुरी.
मीनाक्षी ताई म्हणतात ताई मला पण पर्सनल बोलायचं होतं तुमच्याशी, नंबर देता का मला? खरंच मला खूप तुमच्याशी बोलायचं आहे. ताई नंबर कसा द्यायचा तुम्हीच सांगा आता.
नंबर देता येत नाही ना याच्यावर.
नंबर द्यायचा कसा? द्यायला येईल पण आता तुमचा द्यावा लागेल मग एखाद्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमचा द्यावा लागेल तेव्हा बोलायला. आमचा दिल्यावर तर आमचं तर डोकं खातील की लोक पुन्हा.
तुमचा नंबर एक व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये टाका, म्हणजे नंतर मोकळ्या वेळात ही फोन करेल.
हां, नाहीतर असं आम्ही दिल्यावर तर पुन्हा आता तुम्ही एक चांगले आहेत आपले सगळे, पण काही काही लोक असतात की मध्ये काहीतरी करणारे, मग तसल्यानी फोन करून वापिस लावायला लागले मला कार्ड बदलायची वेळ येईल.
विघ्न संतोषी.
मंडळी, बरेच जण लाईव्हला आलेत, सगळ्यांच्या चरणी नम्र विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ह्या शेतकरी जोडीला सहकार्य करा
लाईक बी करा मंडळी.
आणि मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा.
हा, डबल टच केला असं की होतंय.
पूनम सोनवणे म्हणते न्यू सबस्क्रायबर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सोनवणेजी.
नरेंद्र सिंग म्हणतात हॅलो जी, हॅलो.
हॅलो.
ज्योतिताई घुले या आल्यावर आळंदीला माऊलीच्या दर्शनाला ताई. हो नक्की येऊ, नक्की.
हा हा, बर बर.
नक्की येऊ ताई. आमच्या मुलीकडे जाताना तिथूनच जावं लागतंय. अनुज चिखले म्हणते, नाना फोनवर बोलत होते बाहेर जाऊन, झालं का बोलून नाना?
झालं झालं झालं. <laughs>
अनुज दादा, तुम्हाला नेमकं माहित नसतं आणि तुम्ही तिसरंच बोलता बघा, ते मग लगेचच उघडं पडतंय तुमचं.
नाही का, त्यांनीच फोन लावला होता, त्यांचं नाही चुकीचं, त्यांनीच बोलत होतो फोनवर बाहेर.
<laughs> वैभव पाटील म्हणतात हाय. आनंदी कदम म्हणते, ताई रेसिपी दाखवा ना. अहो ताई, कशा कशाचे चॅनल काढू, <laughs> रेसिपी जर दाखवायला लागलं तर लयच पंचायत आहे की.
<laughs> हम्म.
आम्ही सत्संगला जातो, निरंकारी संत सत्संग माहित असेल तुम्हाला, मग त्याचं एक चॅनल आहे. ही एक चॅनल पुन्हा शेतात रोज जावं लागतंय म्हणलं शेतातलं एक चॅनल काढू, शेतातलं चॅनल आहे. शेतात काम तर रोज करावंच लागतंय मरणाचं, <laughs> पुन्हा घरचं करायचं.
काम अधिक चॅनल.
लय लोड झालाय हो टकोऱ्याला. अजून मला एक दोघ जण म्हणते ती की रेसिपीचं चॅनल काढा तुम्ही, स्वयंपाकाचं कुकिंगचं काय चॅनल काढा. म्हणलं मी नुसतं चॅनल काढू काढून व्हिडिओ करून एडिट करू करूच बेजार पागल होईल म्हणलं मी एका दिवशी.
नाही, जेवढं होत आहे तेवढं करा, चला घ्या पुढं.
<laughs> निर्जला गायकवाड म्हणतात, जेवली का ताई? हो हो, झालं जेवण.
जेवण झालं.
जनार्दन दादा म्हणते, नाना मी तर चाललो होतो, ताईला म्हणलं नाना आल्यावर येतो.
नाही नाही, आलोय आलोय जनार्दनजी.
म्हणून तर तुम्हाला म्हणलं होतं 5 मिनिटात येते, नका जाऊ.
<laughs>
<laughs> संतोष सावंत म्हणतात, सलाम ताई, जोडी शेतकरी. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
गौतम जाधव म्हणतात, सर्वप्रथम सप्रेम नमस्कार, जेवण झाले का?
झाले, नमस्कार.
तुम्हाला पण नमस्कार. नंदकिशोर म्हणतात, राम राम. राम राम जी.
राम रामजी.
प्रशांत दारपे, केले बरं का नाना लाईक.
बर बर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मंडळी, जर कोणी नवीन असेल लाईव्हला तर या शेतकरी जोडीला सबस्क्राईब बी करून जावा आणि बघा एकदा शेतकरी जोडी चॅनल आहे काय. शेतातलं काम करीत करीत तुमचं मनोरंजन करण्याचा बी प्रयत्न आमचा आहे बघा. कॉमेडी व्हिडिओ बी असतात बघा तरी जाऊन बघून एकदा सांगा आम्हाला कमेंट करून तुमचं चॅनल आवडलं का नाही. नसलं आवडलं, काय तुम्हाला कमी वाटत असलं तर ती बी नक्की सांगा, का तर मला आवडतंय कोणी चुका दाखविलेल्या, चुकल्याशिवाय माणूस शिकत नाही.
शिकत नाही, चुका म्हणजे शिका.
गौतम दादा म्हणते 30 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्यांना अजून एक विनंती आहे की मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करत चला. गौतम जाधव 30 नंबर लाईक डन, धन्यवाद. गौतम जाधव, वा वा, खूप छान, एकच नंबर.
बर.
<laughs> लय लोड आहे हो दादा. <laughs> ना ना, खरं सांगा लोड आहे का नाही?
<laughs> म्हणलं की मग होतंय तेवढं करा, लोड तर हाय 100% खरंय.
अहो काय काय करते सांगा की मी माझ्या तोंडानं माझं कौतुक कसं सांगू जरा तुम्ही माझं कौतुक करी जावा का नाना, का नाही हो? नाना नसल्यावर मी किती नानाच कौतुक करते का नाही हो?
होय.
मग नानाने माझं कौतुक करायचं, नाना मनानं एक टकावा लाईव्ह घेणारच नाही तर मग माझं कौतुक नानाने माझ्या मागं कसं करायचं?
मंडळी
जाऊ का मी इथून उठून?
नको नको, बस तो देखत करू काय त्याला, घे पडलं पडलं घे, पडलं घे.
मग कवा करायचं? कौतुक करायला बी बळच सांगावं लागतंय बाई.
मीनाक्षी ताई. गौतम जाधव, जिंदगी में लोगों का आना भी एक मकसद होता है. कुछ तुम्हें आजमाएंगे, कुछ सिखाएंगे, कुछ तुम्हें इस्तेमाल करेंगे, कुछ तुम्हें जीने का सही मकसद भी बताएंगे. वाह जी वाह, धन्यवाद.
बरोबर, धन्यवाद. धन्यवाद दादा.
बबन दादा म्हणतात, अनारसे दारात माणूस आलेवर काय होते?
<laughs> म्हणजे?
ज्यांना येत नाही का ना दादा नीटनेटकं, काहीतरी बिघडलेलं असतंय, इरगाळलेलं असतंय, काहीतरी झालं की पुन्हा म्हणतात नाही ती बाईच आली होती, ती उभाच राहिली होती, नाही काहीतरीच असल, शिवता शिवतच झाली, असले कुठाने करतात बाया.
काय नसते तर प्रमाण चुकलं की हुकत असते.
पहिल्या बाया तसं कुठाने करायचं, म्हणजे स्वतःच काहीतरी बिघडलं की ती स्वतःकडे नाही दुसऱ्यावर घालायचं.
दुसऱ्यावर दुसऱ्यावर घातल्याशिवाय स्वतःला समाधान होत नसते मंडळी.
<laughs> तसं अनारशाचं प्रमाण अचूक झालं का नाही, बरोबर झालं की चुकत नाही, हुकत नाही, इरगळत नाही, काय होत नाही, मस्त होते, नंबर एक अनारसे असतात. भरत राक्षे बाप्पा, गणपती बाप्पा म्हणायचं का तुम्हाला?
बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मोहन मोकाट, 361 जण लाईव्हला आहेत, लाईक 32 झाले. लय लांब राहिले काय माझे मंडळी.
हम्म.
जर कोण नवीन असेल सध्या लाईव्हला, बरेच जण आहेत, 500 जण लाईव्हला आहेत बघा आता सध्या. जर कोण नवीन असेल तर या शेतकरी जोडीला सहकार्य म्हणून तरी सबस्क्राईब करा. एकदा जाऊन बघा शेतकरी जोडी, तुम्हाला बघितल्याशिवाय कळणार नाही. तुम्हाला नक्की आवडेल ह्याची गॅरंटी. तुम्हाला त्यात काय आवडलं काय नाही ही बी कमेंट करून आम्हाला सांगा. लाईक केलं ताई म्हणतात माय लाईफस्टाईल.
बर.
गौतम जाधव म्हणते तर बुद्ध म्हणतात, उस लम्हे को बुरा मत कहो कि वो लम्हा आपको ठोकर पहुंचाता है, बल्कि उस लम्हे लम्हे की कदर करो, वो लम्हा आपको जीने का नया अंदाज सिखाता है.
बरोबर. बरोबर दादा, सुंदर.
छान छान दादा, छान.
त्याच्यातून बी आम्ही बरंच काय शिकलो.
जनार्दन दादा म्हणते, नाना तुम्ही असल्यावर मजा येते.
बर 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 जनार्दन जी.
नाना लय बाहेर पळायचं असते. <laughs> संतोष सावंत म्हणते, सलाम ताई जोडीला. धन्यवाद धन्यवाद दादा.
सलाम, धन्यवाद.
अजून जर लाईव्हला जरी कोणी नवीन असेल सध्या, सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शेतकरी जोडीला सहकार्य करा. बघा तरी व्हिडिओ तुम्हाला आवडतात का. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करत चला, तेवढंच आम्हाला प्रोत्साहन मिळते. चला लाईक आज भरपूर आल्या, नटून नटू व्याजार आम्ही, तर तुमचं बी काय जात नाही, आम्हाला बी काय नसते, पण आम्हाला बी तेवढाच आनंद. आकाश दादा म्हणतात, ताई घ्या तब्येतीची काळजी. हो हो, तब्येतीची काळजी चालू आहे. <laughs> सत्यभामा ताई म्हणतात, मी तुमचे व्हिडिओ रोज बघते. धन्यवाद ताई, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
कमेंट बी असतात तुमच्या. दत्तू पवार म्हणतात हाय. कावेरी जाधव हाय हाय ताई. मीनाक्षी ताई म्हणतात, हो ताई मी माझा नंबर नक्की देते तुम्हाला, मला खूप आवडते तुमचे व्हिडिओ, मी नंबर देते तुम्हाला, मला खूप बोलायचं आहे, तुमचा स्वभाव मला खूप आवडतो. ताई लाईव्ह संपल्यावर द्या, live संपले आणि शेवटच्या व्हिडिओला अगर कधी बी कमेंट करा, शेवटच्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मी तुमचा नंबर लिहून ठेवते आणि लगेच डिलीट करून टाकते लाईव्ह.
कमेंटला टाका.
लाईव्ह नाही कमेंट. <laughs> बोलत बोलत काय बी येतंय हो. मंडळी अजून जर कोणी नवीन असेल का नाही लाईव्हला, बरेच जण जुळलेत सध्या, 500 जण आहेत लाईव्हला. जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. का तर शेतकरी जोडी चॅनल नुसतं तुम्हाला शेतातलं ओरिजिनल जे काय असतंय ते दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात अजून हसून खेळून मौज मस्ती सगळंच असतंय. कॉमेडी व्हिडिओ आहेत भरपूर, काय तुम्हाला बोर होऊ देणार नाहीत, ही शेतकरी जोडीची गॅरंटी.
शेतकऱ्याची व्यथा आणि कथा दोन्ही पण चॅनलमध्ये बघायला मिळेल आणि विनोद सुद्धा. <laughs> मस्त बी.
आणि मस्ती बी, मौज मस्ती बी शेतकऱ्याची असते बरं का, नुसती व्यथान कथाच नसते. आता एन्जॉय बी शेतकरी तेवढंच करतंय. खरं वाटत नसलं तर आमचं आमचं चॅनल जाऊन बघा.
चिखला पाण्यात. <laughs>
<laughs> किती बी राडा असला चिखलात नाचत नाचत टमाटे तोडताव, हसून खेळून गाणे म्हणे चालू असते अजून. नंदकिशोर म्हणतात राम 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 राम.
राम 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 राम.
सविता थोरात, तुम्ही कुठे राहतात?
कळंब, धाराशिव जिल्हा.
कळंबला राहता, कळंबला. बरेच जण लाईव्हला जुळलेत मंडळी. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक बी करा आणि चॅनलला सबस्क्राईब बी करा. प्रियंका म्हणते झाली का तयारी लक्ष्मीची वहिनी? चालू आहे की चालू, फक्त काठीशिव राहिली आता.
आलंय उरकत.
उद्या लक्ष्मी आहेत, उद्या लाईव्ह घेणं होतंय का नाही किंवा तरी बी माझा प्रयत्न असेल घ्यायचं. मी किती धडपडा करून <laughs> मंडळी आज 3:30 वाजूस तर रानात होता आम्ही.
<laughs>
मग 3:30 वाजता आल्यावर जेवण केलंय सकाळचं, सकाळी पोहे खाऊन गेलतो तरी. मग जेवण केलंय 3:30 वाजता आल्यावर आणि तिथून पुढं अनारसे केले तर लाडू केलेत शेवाचे. आणि आता गडबडीनं उरकून इथं लाईव्हला येऊन बसलेत, पण बसलेच काठीशिव राहिली मला सकाळी करायला. मग आता उद्या मी लाईव्ह घेते का काय होतंय उद्या, मग लवकर सकाळपासून उरकावं लागेल, तेव्हा मग संध्याकाळी लाईव्ह घ्यायला येईल. कसं करायचं मंडळी, उद्या लाईव्ह घ्यायची का? बायकांना तर जमायचं नाही, माणसं असतील फ्री, पण ती सुद्धा बायकाला मदत करण्यातच व्यस्त असतील वाटते.
उद्या दिवस बघू प्लॅनिंग करू, सुट्टी घेऊ नाही करू का जसं जमल तसं.
लक्ष्मीची तयारी बघत बघत लाईव्ह घेऊ उद्या मग.
जेवढं होईल तेवढं.
आमची लक्ष्मीची तयारी दाखवतो की काय काय करतो आम्ही. मंडळी सध्या लाईव्हला भरपूर जण आहेत, हायेस्ट आहेत सध्या. आम्ही 5-6 दिवसात लाईव्ह घेतो का नाही त्यातले सगळ्यात हायेस्ट जण आज सध्या आहेत. 850 लोक आहेत बघतेत. बरेच जण लाईव्हला नवीन असतील तर सगळ्यांच्या चरणी विनंती आहे की या शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा आणि मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक पण करा, का तर त्याला पैसे लागत नाहीत, कुठंतरी आमचा उत्साह वाढतोय. धन्यवाद.
मंडळी घ्या मनावर आणि करा लाईक तेवढं. हो.
<laughs> प्रियंका, झाली का तयारी लक्ष्मीची वहिनी?
<laughs>
नाही झाली अजून, चालूच आहे प्रियंका.
झाली, आले अंतिम टप्प्यात आहे.
अनिल माने, अकलूज कधी आला होता का? हो आलतो की,
वा, अकलूजला येतो ना आम्ही.
अकलूजला आलतो की, सत्संग बी होती कुठं हो?
आलतो आता लक्षात नाही.
त्या काहीतरी काय गावाचं नाव होते बाई, तिथं सत्संगला आलतो.
आनंदी कदम ताई, मी लाईक केला आहे, धन्यवाद. मोहन दादा म्हणते लाईक करा, कुठं पैसे लागतात आपल्याला, करा लाईक.
धन्यवाद. हो ना, 756 756.
ओके दादा नो, कुठं मग तर 850 होते, काय म्हणलं मग तुम्हाला?
हं, बर बर. हं, हं.
800, 850, 900 जण यायला लागले आणि लाईक करायला काय होतं की बाबा लगेच गायब होते. कुठं पैसे लागतात म्हणते दादा, ऐका की त्यांचं तरी.
खरं आहे की.
आकाश दादा म्हणते जेवण झालं का तुमचं? हो झालं दादा.
झालं झालं.
मीनाक्षी दादा म्हणतात खरंच खूप छान वाटते तुमच्याशी बोलून, मी आता रोज वाट पाहत राहणार आहे तुम्ही लाईव्हला कधी येत आहे तिची. धन्यवाद धन्यवाद ताई. जनार्दन दादा म्हणते ताई नंबर देऊ नका, 12 घरचे 12 असतात, कोणीही नंबर घेऊन उगाच फोन करतील. हो ना, म्हणून नाही देत नंबर.
खरंय खरंय. हम्म.
कृष्णा हाय म्हणतात.
हाय हाय हाय.
बिकेन पाटील राम राम.
राम राम.
बबन दादा म्हणतात निरंकारीचे भक्ती करतात तुम्ही. हो दादा.
हो हो हो.
पद्मावती सुतार म्हणतात अगं वैशाली ताई अनारसे किती छान बनवलेले आहेत गुळाचे, या खायला. अनारसे आवडले असले तर मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करीत चला. <laughs> ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला असेल दुपारचा, ती घरी अनारसे करताना टाकला व्हिडिओ. हर्षद म्हणते नमस्ते. नमस्ते दादा.
नमस्ते.
परमेश्वर ताई नाना मी लाईव्ह आल्याबरोबर लाईक केलं, धन्यवाद दादा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा.
अशोक दादा म्हणते ताई फिल्टर नाही लावला का? फिल्टर नाही लावायले त्याच्यात,
लाईव्हला फिल्टर नाही लावता येत, हाय ते ओरिजिनल.
<laughs> लाईव्हला फिल्टर नाही, ह्याच्यात गचके खोलगे खडे खुडे सगळे दिसतात माझे.
<laughs>
काय करावं मंडळी, लय पुढे येत होते लय, म्हणजे उन्हानं झालं बघा. आम्हाला लग्नाच्या आधी नव्हतं, पण लग्न झाल्यावर शेतात जावं लागायचे तर, आणि ते उन्हानं झालं, उन्हानं एवढे फोडं यायला लागले, ती घाम गालांडे का काय म्हणतात तसले येईल, आणि ती फोडं येऊन मोठे मोठे फोडं येऊन तसले खड्डे पडले तोंडाला. काय करावं आता त्याला, कशाचं लाजायचं आणि कवर लाजून कुठं लपवून ठेवायचं, असं बापडीचं जे असेल ते असेल का नाही म्हणा.
खरंय, वास्तविक आहे ते.
आनंदीताई म्हणतात ताई तुमचं शिक्षण किती झालं आहे? 10वी. नंदकुमार दादा म्हणतात धन्य निरंकारजी नाना.
धन्य निरंकारजी, धन्य निरंकारजी.
बबन भोसले म्हणतात खूप छान.
धन्यवाद.
कृष्णा म्हणतात हाय.
हाय कृष्णाजी.
अनुजाताई म्हणतात आले का नाना?
आलो आलो. <laughs>
<laughs> दुर्गेश म्हणतात हाय. वेदांत कदम म्हणतात नाना शेतामध्ये खूप काम केलेलं आहे, तुम्ही नाराज आहात?
नाही, काय नाराज असायला काय झालं?
फिरून आलेत कुठेतरी, लय वेळ झालं.
<chuckles> हा, बाहेर गेलतो फिरायला.
<laughs> त्या फिरून फिरून तसं झालेत ती.
हम्म.
बबन दादा म्हणते छान. शंभू आहिरे हाय म्हणते.
हाय.
मोहन दादा म्हणते दादा.